नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज केसांच्या गळतीवर उपाय पाहणार आहोत आणि मी आज घरीच तेल बनवून दाखवणार आहे तुम्हाला. आणि इथे मी आता लोखंडी तवा ठेवलेला आहे. असं पूर्वीचे लोक म्हणतात की लोखंडी तव्यात तेल कडवलेलं चांगलं असतं, म्हणून मी लोखंडी तव्यातच तेल कडवणार आहे.
इथे आम्ही घरगुती नारळाचे आमचे तेल काढलेले आहे, ते पावशेर घेतलेले आहे.
आणि हे तेल आम्ही घरचंच वापरतोय. आमची झाडं आहेत ना शेतात नारळाची, त्या झाडापासून नारळ काढलेले ते आम्ही घाण्यावरती काढून आणतो तेल आणि तेच वापरतो केसांना.
इथं आम्ही मेथी घेतलेले आहेत. मेथी मेथीमध्ये विटॅमिन असतात, त्यामुळे ते केस गळतीसाठी व केस वाढवण्यासाठी सर्वोत्तम.
आणि ह्या मेथ्या घरच्याच आहेत, त्यामुळे तुम्हाला कलर वेगळा दिसू शकतो. आमच्या शेतातल्याच आहेत. जास्वंदाची पानं आहेत, पाच सहा पानं टाकलेले आहेत तेलात. आणि इथे ताजा ताजा कढीपत्ता आहे, तो पण घालायचा आहे.
कढीपत्त्यामध्ये लो फॉलिक ॲसिड, फॉस्फरस हे गुणधर्म असतात. इथे आम्ही म्हाका वापरलेला आहे. आणि कोरफड आणि कोरफड पण आहे. कोरफडीमुळे केसांना चमकदारपणा येतो, त्यामुळे कोरफड घालावी.
आणि आता हे सगळं साहित्य घालून छानपैकी हलवून घ्यायचं आहे आणि चांगलं कडू द्यायचं आहे तेल. तेलामध्ये अर्क उतरू द्यावा. तुम्ही पाहू शकता तेल कसं कडतंय, असंच कडवायचं आहे चांगलं. तुम्ही पाहू शकता तेल आता चांगलं कडलेलं आहे. आणि आता हे तेल गाळून घ्यायचं आहे चांगलं.
आता हे तेल तयार झालेलं आहे. थंड झाल्यावर तुम्ही कधीही केसांना लावू शकता. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही चांगली मॉलिश करून केस धुवू शकता. याने याने केस खूप वाढतात, केस गळती थांबते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.